हॅलो एव्हरीवन, आज मी अशा पाच गोष्टी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की जे केल्यामुळे तुम्ही खूप सुंदर दिसणार. स्त्री असो वा पुरुष असो, प्रत्येकाला आपण सुंदर दिसावं, खा छान प्रेझेंटेबल असावं असं वा वाटत असतं. तर पण जसं जसं ए आपलं एज वाढतं तसं तसं आपले साईन ऑफ एजिंग आपल्या चेहऱ्यावर सर्वप्रथम दिसतात. म्हणजे रिंकल्स येणं, डोळ्याखाली डार्क सर्कल्स येणं. आजकाल सर्वजण पी सीवर, लॅपटॉपवर खूप वेळ काम करतात, तर त्यामुळे डार्क सर्कल्स सहज खूप लवकर येतात आणि चष्मासुद्धा लागतो, त्यामुळे असे इथे डाग येतात वगैरे असे सगळे प्रॉब्लेम्स होतात. तर हे सगळं कसं कमी होईल आणि हळूहळू पूर्णपणे पूर्णपणे म्हणजे दिसणार नाही, तर त्यासाठी काय करायचं, तर काही सूक्ष्म क्रिया आहेत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही जर हे महिनाभर केलं तर तुम्हाला नक्की याचा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल, करून बघा. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला डोळ्यांसाठी सूक्ष्म क्रिया आहेत त्या मी सांगते. डोळे आपले असे बंद करायचे आणि ओपन, म्हणजे घट्ट दाबायचे आणि ओपन करायचे. ओके, हे आपल्याला ट्वेंटी टाईम करायचं आहे. चला तर आपण एकत्र करूया. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. हे तुम्ही कधीही करू शकता जेव्हा तुम्हाला वेळ आहे. शक्यतो सकाळी उठल्याबरोबर थोडा वेळ काढून करा, अदरवाईज तुम्ही कधीही करू शकता. कारण ह्या सगळ्या ज्या आज क्रिया मी तुम्हाला सांगणार आहे त्या क्रिया करण्यासाठी असं जरुरी नाही की तुमचं पोट रिकामी असलं पाहिजे. नॉर्मली आपण जे काही योगा करतो तेव्हा आपलं पोट रिकामी असणं जरुरी असतं आसनं करताना, कारण ती आसनं काही पोटावर पोटावर त्याचा भार येतो. परंतु आता जे आपण करणार आहे फेशियल रिलेटेड सर्व आहेत, त्यामुळे पोट रिकामी असणं ही काही कंडिशन नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. ठीक आहे, फर्स्ट आपल्याला हे ट्वेंटी टाईम करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपले आयबॉल जे आहेत, बुबुळे जे आहेत ती सर्क्युलर मोशनमध्ये फिरवायची आहे, टेन टाईम क्लॉकवाईज आणि टेन टाईम अँटी क्लॉकवाईज. चला आपण एकत्र करूया. Left, up, right, down, left, up, right, down. Clockwise फिरवा. Four, five, six, seven, eight, nine, Ten. Relax, डोळे बंद. Deep inhale, slowly exhale. हळूहळू डोळे ओपन करा. Open your eyes. आता आपण उलट दिशेने करणार आहे. Right, up, left and down. Start करूया. Back stretch, inhale, slowly exhale. Now we will start. Right, up, left, down, right, up, left, down. Three, rotate, four, five, six, seven, eight, nine, ten. डोळे बंद. Exhale, deep inhale, slowly exhale, relax, open your eyes. Okay. आता तिसरा प्रकार म्हणजे, आता हे दोन गोष्टी झाल्या आपल्या डार्क सर्कलसाठी आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी. ओके. थर्ड, आपल्याला जे रिंकल्स येतात, मेन आपला हार्ट जो पार्ट असतो इथे रिंकल्स यायला स्टार्ट होतात. जसं जसं एजिंग होतं, एज वाढतं, इथे रिंकल्स येतात, इथे दिसतात. ठीक आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपला पूर्ण माउथ, पूर्ण जबडा पूर्ण ओपन करायचा आहे अशा प्रकारे. Okay, ten counts every one. पूर्ण स्ट्रेच इथपर्यंत आला पाहिजे, ही पूर्ण पूर्ण आपल्या टाईट झाले पाहिजे muscles. Okay, we will start. Stretch, relax. Ten counts आपण हे केले. ठीक आहे, रिलॅक्स. नेक्स्ट थिंग आपल्याला काय करायचे आहे, आपले दोन्ही ओठ जॉईन करायचे आहेत, लिप्स आपल्याला क्लोज करायचे आहेत अँड then एकत्र आणायचे आहेत आणि स्प्रेड करायचे आहेत. ओके, स्टार्ट करूया. It is also ten time.
Ten counts done. Relax. आता या चार सूक्ष्मक्रिया आपण फेशियल क्रिया केल्या आणि पाचवी पाचवा जो आहे आपल्याला प्राणायाम करायचा आहे. ओके, हा प्राणायाम करण्यासाठी काय करायचं आहे, खूप सोपा आहे. इनहेल करायचं, श्वास भरायचा आहे, deep inhale. Okay, and then chin and chest lock, इथे लॉक करायचं. ओके, आणि तो भरलेला श्वास जो आहे आपल्याला होल्ड करायचा आहे, जेवढं जमेल तेवढं इथे होल्ड करायचं आहे. And slowly slowly up and then exhale. Make sure की तुम्ही मान वर करणार अँड त्याच्यानंतर एक्झेल करणार. Okay, up and then exhale. वर करता करता एक्झेल करायचं नाही आहे. ओके, पुन्हा एकदा मी दाखवते. Deep inhale, slowly exhale. Okay, हे तुम्हाला किती वेळा करायचं आहे, हे फाय टाईम करायचं आहे. चला तर मग आपण सर्वजण एकत्र करूया. Start. Inhale, one more time, inhale, exhale, inhale, exhale. Normal breathing. Deep inhale, Slowly exhale, relax. अशा प्रकारे आपल्याला ह्या पाच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. महिनाभर ह्या करून बघा. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. मॅक्स म्हणजे जास्तीत जास्त मी तुम्हाला हे सांगेन की सकाळी उठल्याबरोबरच हे केलं, जास्त वेळ लागत नाही. आता पाहिलं तुम्ही दहा मिनटात ह्या तुमच्या सगळ्या क्रिया होऊन जातील. स्वतःसाठी दहा मिनटं काढा. जसं जसं एज वाढतं तसं तसं आपल्या चेहऱ्यावर जसं मी म्हटलं की सुरकुत्या येतात, wrinkles येतात, तर हे कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. करून बघा, महिनाभर करून बघा आणि काय रिझल्ट येतो ते माझ्याबरोबर शेअर करा. Bye everyone, take care, have a great day, bye.